खरंच सुनीलजी खरं तर म्हणाले भावगीत गातात ते, तुम्ही कोणीही त्यांना फरमाईश करू शकता, पण मी एक इथे बसल्याचा फायदा घेणार आहे की माझी स्वतःची एक अत्यंत आवडती गझल आहे, ती आता मी त्यांना सांगणार आहे. ही गझल आहे आमच्या सिंधुदुर्गातल्या गझलगाराची मधुसूदन नानिवडेकरांची. त्यांची आठवण आम्ही दोघंही काढणार आहे, सगळेच काढणार आहेत ते. कारण खरं तर पांचालांनी ऐकायला शिकवली, पण शब्द आमच्याकडे नानिवडेकरांनी पोहोचवले गझलेचे. गझल कशी असावी आणि म्हणजे आता किती बोलू, माणसाने किती साधं किंवा माणूस साधा असतो का, तर तो असतो, आणि म्हणजे कसा असतो तर तो नानिवडेकरांसारखा असतो, एवढा साधा आणि गोड मनुष्य. तर आता जी मी गझल सांगणार आहे त्याची फार गंमत आहे. नानिवडेकरच सांगायचे, साधा मनुष्य बिचारा, कधी कोणाला वर आवाज करूनही बोलणार नाही. म्हणजे त्यांचा एक प्रसंग सांगते की एकदा ते कार्यक्रमाला गेले, सूत्रसंचालक आणि हे जरा हे असतो ना, त्यामुळे त्याला माहित नाही हा बिचारा कोण साधा बसलाय. मग त्यांनी सांगितलं, हा नानिवडेकर तुम्हाला सहा मिनिटाचा वेळ दिलेला आहे. पण ते नानिवडेकर उठल्यानंतर ती मूर्ती बघून त्याला आणखीन जोर चढला सूत्रसंचालका, आपलं म्हणणं फक्त सहा मिनिटात आटपायचं आहे. नानिवडेकर तेवढ्या शांतपणे स्टेजवर आले आणि म्हणाले, मी सूत्रसंचालकाचा आभारी आहे की त्यांनी मला सहा मिनिटं दिली, कारण मा- माझ्या घरात एक मिनिटही कोणी माझं ऐकत नाही,
क्या बात है, क्या बात है.
मी सहा मिनिटाचं काय करू, यांनी मला अत्यंत आनंद झालेला आहे. सूत्रसंचालकाला कळलं की आपण कोणत्या माणसाला बोलवलेलं आहे. तर झालं असं की रविवारची सकाळ आहे, घरात नेमका आंबोळ्यांचा घाट घातलेला आहे, ऑलरेडी दोनदा चहा पिऊन झालेला आहे, थोडीशी किटकिट करून तिसराही चहा मिळालेला आहे आणि नानिवडेकरांना चौथा चहा हवा आहे. पण आता बायकोकडे मागण्याची हिंमत होत नाहीये. एकदा गेले मागे आले, दोनदा गेले पुन्हा आले, तिसऱ्यांदा थोडंसं धैर्य करून म्हणतात चहा मिळेल. आणि त्याच्यानंतर जे काय घडलं ते आता परुळेकर आपल्याला ऐकवणार आहे. भलं भलं ते बोलतेस, तू किती भांडतेस, असे किचन मधून आवाज आले की नानिवडेकर बसले आणि ही गझल उतरवली. ऐकूया भलं भलं ते.
त्या या गझलची आणि मगाशच्या काय म्हणतात ते किस्स्याची गोष्ट अशी होती, नानिवडेकर दुर्दैवाने कसे तरी मध्येच आपटून सरपंच झाले.
ते सरपंच कसे झाले, कोणी केलं, हे काय त्याला काय अर्थ नाही. आणि त्या सरपंच झाल्यानंतर त्यांचा जिल्हा परिषद बांधकाम विभागाशी संबंध. बरं, त्यावेळी होते आमचे जिल्हाधिकारी पार पांढरपट्टे साहेब, दिलीप पांढरपट्टे साहेब.
पांढरपट्टी, दिलीप पांढरपट्टी.
म्हणजे त्यांनी सांगायचं हा रस्ता माझा झाला पाहिजे, सँक्शन करून द्या, काही नाही करू शकत. ते कुठपर्यंत त्यांची चाल. आमचे राजेंद्र कदम मागे बसलेत, ते बांधकामला होते त्यावेळी, जे आत्ता रिटायर झाले. त्यांच्या टेबलवर काच आहे आणि काचाखाली काय काय बरंचसं लिहिलेलं असतं. त्यांनी तिथेच बसून छान एक शेर लिहिला आणि हा तुझ्याकडे ठेव म्हणून सांगितलं. आणि ह्याला वाचायची सवय झालेली आहे सगळ्या चिठ्ठ्या. आणि तो त्यांचा शेर असा होता, तुझ्याकडे काही मागावे ही माझी हिंमत नाही, तुझ्याकडे काही मागावे ही माझी हिंमत नाही, आणि समजून उमजून तू काही द्यावे ही तुझी दानत नाही. आणि गंमत असं झालं की ह्या माणसाने तो चिठ्ठी अशी उलटी करून त्या काचेखाली ठेवली आणि त्याच्याकडे सँक्शन चेकवर सह्या, जो समोरून येऊन बसायचा ते इकडे तिकडे तिकडे त्याचं काम होईपर्यंत ते वाचायचं. तुझ्याकडे मी काही मागावे ही माझी हिंमत नाही आणि तू मला काय द्यावे ही तुझी दानत नाही. म्हणजे असं ते विचारत हे कोणाशी काय लिहिलेलं आहे म्हणून. आणि त्याच्याकडे सही होती मधुसूदन नानिवडेकर. असे म्हणजे खूप चांगला गोड माणूस, बिचारा गोडच गोडच होते ते. नमस्कार सर, तुमचे गंगाराम गवाणकर फार आठवण काढत होते. गंगाराम गवाणकर वस्त्रणकार, बरेच दिवस झाले आम्ही भेटलेलो नाही. म्हटलं ते आज मला भेटतील असं वाटतंय, मी तुमचा निरोप त्यांच्यापर्यंत पाठवतो असं आहे.
त्याच्यानंतर काय सांगू? कुठलं गायचं? एक काय गायचं? शुक्रतारा आणि ये शिवाजी चक्रवारी.
गझल गझलकार नानिवडेकर आणि हे पिळवटून टाकणारे व्हायोलिन सारंगी, ज्यांनी हे कंपोजिंग केलंय. मुळात हे कंपोजिंग आणि संगीत आहे भीमरावजी पांचाळ सरांचं. पण हे वाजलं नाही तर मला पुढचं सुचत नाही, त्यांना सुचत असावं ते. तू जन्माची भूल तरी, तू जन्माची भूल तरी, तू माझ्या जगण्याचे कारण.
वा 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 वा
तू जन्माची भूल तरी, तू माझ्या जगण्याचे कारण. तुझ्याच साठी माझ्या पाशी, तुझ्याच साठी माझ्या पाशी, केवळ हे गझलेचे तारण.
वा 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 वा, क्या बात है, क्या बात है.
असेल माझे चुकले तेव्हा, चुकले तेव्हा, असेल माझे चुकले तेव्हा, तोल जायला नकोच होता. कशा सौ करून काढतेस तू, कशा सौ करून काढतेस तू. नवीन मुद्दे जुनेच भांडण, जुनेच मुद्दे नवीन भांडण.
वा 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 वा.
भल भलते सांगतेस, भल भलते सांगतेस, भल भलते सांगतेस, भल भलते सांगतेस, का उगाच भांडतेस, भला भलते सांगतेस, का उगाच भांडतेस. जन्माचे जन्माचे चुकलेले जन्माचे जन्माचे चुकलेले, जन्माचे चुकलेले गणित पुन्हा मांडतेस. भल भलते भल भलते सांगतेस का उगाच भांडतेस. भल भलते सांगतेस, भल भलते सांगतेस का उगाच भांडतेस. रोज फक्त हसतेस, रोज फक्त हसतेस, रोज फक्त हसतेस, रोज फक्त हसतेस. एवढे एवढे कसे पुरेल. रोज फक्त हसतेस, एवढे कसे पुरेल. रोज फक्त हसतेस, एवढे कसे पुरेल. सांग कधी, सांग कधी मजसाठी, सांग कधी मजसाठी, सांग कधी मजसाठी चांदण्यात थांबतेस. भल भलते भल भलते सांगतेस का उगाच भांडतेस. भल भलते सांगतेस, भल भलते सांगतेस का उगाच भांडतेस. क्षणभर थांबून गडे, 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 मोज मोज जुने ओरघडे. क्षणभर थांबून गडे, मोज जुने ओरघडे. भावन घाव नव्हे, घाव नव्हे त्यावर तू घाव नव्हे, त्यावर घाव नव्हे त्यावर तू मीठ किती सांडतेस भलभलते भलभलते सांगतेस का उगाच भांडतेस भलभलते सांगतेस भलभलते सांगतेस का उगाच भांडतेस. क्या बात. हे कबूल, हे कबूल, हे कबूल मी चुकलो, मी चुकलो, हे कबूल, हे कबूल मी चुकलो, मी चुकलो, हे कबूल, हे कबूल मी चुकलो. ऐक जरा जरा बाई ग, हे कबूल मी चुकलो, ऐक जरा बाई ग, हे कबूल मी चुकलो. आ, मी मी चुकलो. आ, या, आ, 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 हे कबूल मी चुकलो, ऐक जरा बाई ग, तेच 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 दळण पुन्हा तेच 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 दळण पुन्हा तू कशास कांडतेस भल भल ते भल भल ते सांगतेस का उगाच भांडतेस. जन्माचे जन्माचे मम प प ध ध नि प मम प ग म रे नि ध नि सा रे प ग म रे नि ध नि सा. जन्माचे चुकलेले जन्माचे चुकलेले गणित पुन्हा मांडतेस भल भलते सांगतेस का उगाच भांडतेस, भल भलते सांगतेस, भल भलते सांगतेस का उगाच भांडतेस.
वा
घरट्यातच रमणारी, घरट्यातच रमणारी, घरट्यातच रमणारी अबला तू, अबला तू पूर्वीची, अबला तू पूर्वीची. घरट्यातच रमणारी अबला तू पूर्वीची. आता तू, आता तू जिद्दीने, आता तू जिद्दीने, आता तू जिद्दीने सागर ओलांडतेस, भल भलते, भल भलते सांगतेस का उगाच भांडतेस, भल भलते सांगतेस का उगाच भांडतेस. जन्माचे चुकलेले, जन्माचे, जन्माचे चुकलेले गणित पुन्हा मांडतेस, भल भलते सांगतेस का उगाच भांडतेस.
वा. <laughs> फरमाईश आले. खरं तर हे गझल ही नानिवडेकरांची ऐकली की ती प्रत्येकाच्या जीवनाला अशी लागू पडते, संसाराला. कारण बाई म्हणते मी म्हणून तुमच्याशी संसार केला, आणि तो म्हणतो तुला माझ्याशिवाय कोणी सांभाळली असती.
लग्नाच्या तिथे ना, तिथे ना.
म्हणून दोघांसाठी हे लागू आहे की तू जन्माची भूल तरीही चुकलं तुझ्याशी लग्न केलं, पण तूच माझ्या जगण्याचे कारण आणि तुझ्यासाठी माझ्यापाशी कवितेचे तारण.
गरिबाच्या लग्नाला
किती सुंदर ही गझल नानिवडेकरांनी लिहिलेली आहे, म्हणून मला ती नेहमी वाटतं. आणि पुन्हा एकदा संसारातला सकारात्मक दाखवलेला आहे.